नमस्कार, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खूप खूप दिवस झाले व्हिडिओ काय आपला म्हणजे लॉंग मोठा व्हिडिओ आला नाही. मी जर आज एक व्हिडिओ बनवते, छोटासाच आहे. तर एवढं म्हणाल आता एवढे नटून थटून म्हणजे त्याला एक कारण आहे, संकष्टी देखील आहे. संकष्टीची खूप शुभेच्छा. आणि आज माझ्या घरी मी हळदी कुंकू ठेवलेला आहे. तर आता बघा ही हळदी कुंकूची सगळी तयारी झालेली आहे. हे बघा, ही तयारी सर्व केली. आता महिला येतीलच. आणि ह्या माझ्या पोरी पण बघा नटून सजून तयार झालेत. आपले साहेब पण तयार झालेत. आणि आपल्या आरुणी रांगोळी काढली, ती आपण प्रथम बघू. आपली रांगोळी काय रांगोळी झकास अशी रांगोळी आपली आरू काढते बघा, मस्त काढले. दोन तास घालवले पण मस्त रांगोळी काढली. तर मग बायका येतील, आपण आपल्या पुढच्या तयारीला लागूया. ओ अहो ते जावायला बोलायचं
अच्छा, वीडियो बन रहा है, स्टेटस डाला जाएगा.
सांगायचं ना तुम्ही
स्टेटस यूट्यूब में.
जरा सांगायचं आता
चार माळ बाई उतरून चढून आल्यावर.
या
आले बाई चार माळा चढून उतरून काय करते?
कधीतरी यावा ना.
नाही बसते खाली.
या भाऊ सुट्टी ऍडजस्ट जेवढे
काय नाही, आम्ही बसतो खाली.
जेवून आलास.
काय बोलती अगं, जेवण बनवून झालं, जेवण लटकी नीचे.
अरे जिरल आमच्याकडे आल्यावर.
तेच ना, तीन माळा चढायचं, चार माळा उतरायचं.
मग तेच ना.
मेरे ही गेट के पास.
आरू तिळगुळ दे.
चाबी दे दो, वो कलश आई होगी.
किस लिए?
अरे वो एक लहंगा सिलवा रही है तो उसी के लिए.
आई होगी दे.
ए कलश, कलश दे मुझे, दे दे.
नाही मला मला तिथं
बनवलं तरी मी प्रतिभाच्या इथं आल्याबरोबर किचन मधून दिसत.
दिसत दिसत.
हा मुलीच्या, हा ती इथेच राहते तिसऱ्या माळ्यावर. तिच्या तिथून किचन मधून बरोबर.
अय्या तिला म्हणून खाली बोलवायची नंबर
प्रसाद दे दो, वो चले गए थे ना नीचे.
सांगायला काय यायला
आता ती माझ्याकडे ती यायची आता.
प्रिशा, प्री
हा तुला लावायचं.
अगं निशा म्हणते हा.
अगं निशा, प्रिशा, प्रिशा यांची ग.
पाणी घे.
दरबार
काकीला दे.
भारती, ए भारती, फोटो नाही काढायचा खाली.
आता ताईंना काढते.
बस खाली. हा, पंधरा दिवस.
बरं आहे का काकू?
तुम्ही त्या थांब, नंतर काढ. होय. बाई, नंतर काढ.